नमस्कार मित्रांनो, काल ही जोडी मित्रांनो सिंगल शूटमध्ये पास झाली आपली. त्याबद्दल ज्या ज्या मित्रांनी याचा फायदा उठवला त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन मित्रांनो. आणखीन एक काय मित्रांनो, मी सहसा लाईन ट्रिकचे व्हिडिओ बनवत नाही, कारण माझ्याजवळ तितका वेळ हा उपलब्ध नसतोय मित्रांनो. ह्या आठवड्यात माझ्याजवळ खूप वेळ होता मित्रांनो, त्यामुळं मी आठवड्यात कंटिन्यू व्हिडिओ हे अपलोड केलेले आहेत. पण चॅनलवरील सबस्क्रायबर लोकांच्यासाठी देखील काही देणं हे गरजेचं असतंय मित्रांनो. तरी देखील त्या सर्वांच्यासाठी माझं एकच सांगणं आहे मित्रांनो की ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्याच वेळेला व्हिडिओ हा अपलोड केला जाईल, अन्यथा व्हिडिओ हे चॅनलवर माझे सहसा येत नाहीत, कारण आता वेळ मला कमी मिळत आहे. तर या आठवड्यात पासिंग हे चांगलं झालेलं आहे. तर त्या कंटिन्युएशनमध्येच जे काही आज येतंय ते मी दाखवतोय, पण आज मला खेळ थोडा रिस्की वाटतोय, तर बघा दाखवतोय, त्यानुसार जे काही येत आहे ते मी दाखवत आहे मित्रांनो. पण आजचा खेळ हा मला थोडा रिस्की वाटत आहे, आपापल्या परीने बघा, दाखवतोय बघा मित्रांनो. हा 6 ओपन 2 बेरीज यांचा फरक 6, तर हा ओपन 6 चालतोय. हा 7 ओपन 7 बेरीज यांचा फरक 10, तर हा ओपन 10 चालतोय. हा 4 ओपन 4 बेरीज यांचा फरक 10, तर हा 10 ओपन चालतोय. हा 5 ओपन 10 बेरीज यांचा फरक 5, तर हा 5 ओपन चालतोय. हा 7 ओपन 5 बेरीज यांचा फरक 8, तर हा 8 ओपन चाललेला आहे. हे मी थोडक्यात दाखवलेलं आहे मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीही याचे रिप्लाय हे चाललेले आहेत. ज्या वेळेला हा 6 ओपन चालला त्यावेळेला हा क्लोज ओपन गाळ्यात फरक 6 चालतोय. हा 10 ओपन चालला तर हा क्लोज ओपन गाळ्यात फरक 10 चालतोय. परत हा 10 ओपन चालला तर हा परत गाळ्यात क्लोज ओपन फरक 10 चालतोय. हा 5 ओपन चालला तर हा क्लोज ओपन फरक 5 चालतोय. आणि हा 8 ओपन जर चालला तर हा गाळ्यात क्लोज ओपन फरक 8 चालण्यासाठी इथं सिंगल ओपन यायला पाहिजे दुरी मित्रांनो. तर मित्रांनो हा दुरी ओपन तर झाला. आता ह्या दुरी ओपन बरोबर क्लोज देखील बघा इथं डबल टचनं कसं कोणत्या पद्धतीने यायला लागलं ह्याच पॅटर्नवर. पण आपण आता 6 10 10 5 8 खाली उतरलं, आता हे उलटं जायचं आहे. उलटं सुलटं दोन्ही पद्धतीनं लाईन ट्रिक हे चालतात आणि चालत आहेत मित्रांनो. हा ज्यावेळेला 8 ओपन चालतोय, हा 8 ओपन चालतोय, तर हा 6 फरक आणि तिसऱ्या घरावरचा हा चौका क्लोज, 6 4चा फरक हा 8 चालतोय. 8 नंतर हा ओपन आहे 5, तर 6 फरकानंतर हा 7 फरक दुरी क्लोज यांचा फरक आहे 5. 5 नंतर हा क्लोज ओपन 10 चालतोय. हा 10 चालतोय म्हणताना हा 4 फरक आणि चौका क्लोज यांचा फरक देखील 10 चालतोय. 10 नंतर परत 10 आहे, तर 4 नंतर हा 10 फरक आणि दशा क्लोज, 10 10चा फरक देखील 10 चालतोय. 10 नंतर हा ओपन आहे 6, तर हा 3 फरक आणि येणारा क्लोज यांच्यामधला फरक हा 6 चालण्यासाठी जर इथं 9 क्लोज ठेवलं तर 3 फरक 9वा क्लोज यांचा फरक हा 6 तर चालायला पाहिजे. पहिल्यांदा आपण काय घेत आलं, ह्या जोड्यांचं फरक घेत आलं मित्रांनो. पण हेच डबल टचमध्ये बघा, ज्यावेळेला हा 6 फरक आणि चौका क्लोज यांचा फरक 8 जर चालणार असेल तर हाच चौका क्लोज आणि हा 2 बेरीज या जोडीचा यांचा उलटा फरक देखील 8 चालायला पाहिजे मित्रांनो. या पद्धतीनं डबल टचनुसार हा अंक रिलीज होतोय चौका. आणि ज्यावेळेला हा 7 फरक दुर्री क्लोज यांचा फरक 5 चालतोय तर हाच दुर्री क्लोज आणि हाच जोडीचा बेरीज 5, बेरीज 7, दुर्री क्लोज आणि 7 बेरीज यांचा फरक देखील 5च चालायला पाहिजे. तर हा 4 फरक चौका क्लोज यांचा फरक 10 चालतोय, त्यावेळेला हाच चौका क्लोज आणि या जोडीचा बेरीज 4, 4 4चा उलटा फरक देखील 10 चालायला पाहिजे. आणि हा 10 फरक दशा क्लोज यांचा फरक 10 चालतोय, त्यावेळेला हा दशा क्लोज आणि याच जोडीचा बेरीज यांच्यामधला उलटा फरक हा 10 चालायला पाहिजे. 3 फरक आणि 9वा क्लोज यांच्यामधला फरक 6 जर चालणार असेल मित्रांनो तर हाच 9वा क्लोज आणि याच जोडीचा बेरीज यांचा उलटा फरक देखील 6 चालण्यासाठी इथं 9वा क्लोज यायला पाहिजे. यानुसार तर हे कंटिन्युएशनमध्ये पाचव्या राऊंडमध्ये दुरी ओपन आणि 9वा क्लोज तर तो दाखवतोय मित्रांनो, पण ह्यालाच जर आपण चौथ्या राऊंडमध्ये जर धरणार झालो तर इथं वेगळं पडत आहे मित्रांनो. आता इथं 9वा क्लोज तर मी तुम्हाला दाखवलेला आहे, दुरी ओपन पण दाखवलेला आहे, पण फरक आणि बेरीज हे वेगळे पडत आहेत मित्रांनो ह्याच लाईन ट्रिकनुसार. म्हणून मी म्हणत आहे की आज इथं मला थोडं डाऊट आहे. तर चौथ्या राऊंडमध्ये बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीनं चालतंय. ज्या वेळेला हा 6 फरक चौका क्लोज यांचा फरक 8, चौका क्लोज 2 बेरीज यांचा फरक 8 ज्यावेळेला चालतोय ह्या चौकापासून, त्यावेळेला याच्याच खाली हा 6 बेरीज आणि हा चौका क्लोज 6 4चा फरक देखील 8च चालतोय. आता हे 6 फरक चौका क्लोज 8 नंतर हे 7 फरक दुर्री क्लोज यांचा फरक जर 5 चालला, दुर्री क्लोज 7 बेरीज यांचा फरक 5 चालला, त्यावेळेला हा 9 बेरीज आणि चौका क्लोज 9 4चा फरक देखील दुसऱ्या राऊंडमध्ये 5 फरकच चालतोय. हा 5 फरकानंतर हा 4 फरक चौका क्लोज यांचा फरक 10, चौका क्लोज 4 बेरीज यांचा फरक 10, तर याच्या खाली हा 7 बेरीज आणि सत्ता क्लोज 7 7चा फरक देखील 10 चालतोय. आणि ज्या वेळेला याच्या खाली हा 10 फरक दशा क्लोज यांचा फरक 10, दशा क्लोज 10 बेरीज यांचा फरक 10, तर इथं येणारा बेरीज आणि हा क्लोज, बेरीज आणि क्लोज यांच्यामधला फरक जर 10 चालणार झाला तर इथं बेरीज चालायला पाहिजे 5ची मित्रांनो. हे 5 बेरीज तर चाललं, पण हे चालत असताना आता हा 6 बेरीज आणि चौका क्लोज 6 4चा फरक 8 चालत असताना मित्रांनो हे 10 बेरीज आणि हा 8 फरक यांचा फरक देखील 8 चालायला पाहिजे. म्हणजेच काय, हा 6 फरक चौका क्लोज यांचा फरक 8, तर याच आठवड्यातील हा 10 बेरीज आणि 8 फरक यांचा फरक 8 चालायला पाहिजे. त्यानंतर हा 7 फरक दुर्री क्लोज यांचा फरक 5 चालला, तर याच आठवड्यात पण मंगळवारपासून सरकून बुधवारचा हा 4 बेरीज आणि हा 9 फरक, 4 9चा फरक हा 5च चालतोय. तर हे 5 फरकानंतर 4 फरक चौका क्लोज यांचा फरक जर 10 झाला तर याच आठवड्यात पण बुधवारपासून सरकून गुरुवारी हे 3 बेरीज आणि हा 3 फरक, 3 3चा फरक हा 10 चालतोय.
तर याच्या खाली हा 10 फरक दशा क्लोज यांचा फरक जर 10 चालला तर याच आठवड्यात आता गुरुवारपासून सरकून शुक्रवारी हे 3 बेरीज आणि येणारा फरक यांच्यामधला फरक हा 10 चालण्यासाठी इथं फरक चालायला पाहिजे 3चं. आता 3 फरक आणि 5 बेरीज म्हणजे जोड्या काय काय व्हायला लागल्या मित्रांनो, 2 जोड्या बसतात ह्यासाठी 14 आणि 6 9. त्यापैकी आता मी याच लाईन ट्रिकवर क्लोज दाखवलेला आहे 9वा, त्यानुसार 6 9 1 जोडी इथं व्यवस्थित बसतंय मित्रांनो. हे 6 9 जर बसणार झाली तर इथं आपला ओपन आज हा फेल जातोय. हे कंटिन्युएशनमध्ये पाचव्या राऊंडमध्ये हे दुरी ओपन आज इथं फेल जाणार मित्रांनो. एक तर हा दुरी ओपन फेल जाणार किंवा फरक किंवा बेरीज यांच्यापैकी तर काय ना फेल एक तो घालवणार आज. हे ट्रिक व्यवस्थित तो आज कंप्लीट करणार नाही आहे, पाचव्या राऊंडमध्ये आज कंप्लीट तो करणार नाही आहे. तर यानुसार जे काही या लाईन ट्रिकनुसार जे काही मला चांगलं वाटलं आहे मित्रांनो ह्यातलं ते मी तुम्हाला स्क्रीनवर जोड्या लिहून देत आहे. आता दुरी ओपनसाठी देखील आहे 5 बेरीज 3 फरकासाठी आता इथं 6 9 जोड बसतोय, पण 14 जोड हे लाईन ट्रिकनुसार मोठ्या लाईन ट्रिकनुसार माझ्याजवळ उपलब्ध आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुरी ओपनवर देखील जोड इथं 5 बेरजेसाठी 23 जोडी देखील उपलब्ध आहे. आता 23 जोडीचं म्हणाल तर बघा हे 0 6वर 94 चालते, त्यानंतर हे 0 5वर 14ची जोडी चालते आणि हे 0 4वर 34ची जोडी चालते. जोड्या सगळ्या शिकवणीमध्ये चाललेल्या आहेत, पण व्हिडिओ मला मोठा करायचा नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवत आहे. जोड्या सगळ्या शिकवणीमध्ये आहेत, तुम्ही बघून घेऊ शकता. आता ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली त्यावेळी इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात आपल्याला पाहायचं आहे. तर इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात पाहायचं आहे. तर आता ही जोड चालल्यानंतर 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात हा 6 ओपन चालतोय, बेरीज चालतोय 9चा, 6ला 3 तिची 9वा ओपन चालतोय, बेरीज चालतोय 7चा. पहिल्यांदा बेरीज चालला 9, 9ला 2 कमी बेरीज चालली 7, 7ला 2 कमी बेरीज चालायला पाहिजे तर 5 आणि ओपन 6, 6ला 3 तिची 9, 9ला 3 तिची दुरी ओपनवर 5 बेरीज म्हणजे ही 23 जोड तर झाली. 23 बरोबरच मला इथं आणखीन एक टेबलवर 2 फरक एक दाखवला आहे मित्रांनो, त्यामुळे 24 जोड देखील इथं धरावं लागणार आहे. आणि 5 बेरीज 3 फरक हेच जर तो चालवणार झाला आणि 6 9 ऐवजी 14 जोड जर तो चालवणार झाला तर 14साठी देखील लाईन ट्रिक उपलब्ध आहे. आता काल ही लाईन मी तुम्हाला दाखवलेलं आहे, 31वर 46 जोडी चालत्या, त्यानंतर 0 4वर ही 74ची जोडी चालत्या आणि त्यानंतर हे 77वर 0 2ची जोडी चालत्या. ह्या जोड्या ज्यावेळेला चालत्यात त्यावेळी इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात शनिवारी आपल्याला पाहायचं आहे. तर इथून 1 2 3 4 पहिल्यांदा 3 आठवडे पाहिलं तर आता चौथ्या आठवड्यात हे शुक्रवारी पहिल्यांदा 3 4 तर आता हे पाचव्या आठवड्यात 1 2 3 4 पाचव्या आठवड्यात शुक्रवारपासून सरकून हे गुरुवारी इथून 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात गुरुवारी जोड चालतोय 12. तर इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात शुक्रवारी जोड चालतोय 13. तर आता इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात इथं जोड चालायला पाहिजे 14. यांच्यासाठी देखील कालच्याप्रमाणे इथं खूप काही रिझन चाललेले आहेत, पण मला व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे मित्रांनो. आणि पुढील आठवड्यापासून जर वेळ मिळाला तरच व्हिडिओ हा अपलोड केला जाईल, अन्यथा व्हिडिओ अपलोड केला जाणार नाही आहे मित्रांनो. आणि इथं मंगळवारी सध्या माझ्याजवळ जबरदस्तमध्ये ह्या जोडीप्रमाणेच ही जोड देखील तयार आहे मित्रांनो.
जोड इथं जो कॉन्फिडन्स होता तोच कॉन्फिडन्स इथं राहील, पण हे फोर सेटमध्ये जोडी प्ले करावं लागणार आहे. सिंगलच जोडी राहणार शूटमध्ये एक, पण जोडी प्ले करत असताना हे फोर सेटमध्ये प्ले करावं लागणार आहे मित्रांनो. आता हिथं, हिथं आणि हिथं हे 3 दिवस जे कॉन्फिडन्स होतं मित्रांनो, तो कॉन्फिडन्स आज मला इथं नाही आहे. त्यामुळं तुमच्या रिस्कवरच बघा आजचा खेळ तुम्हाला कसा वाटतोय. जे काही मला चांगलं वाटलंय ते मी तुम्हाला इथं स्क्रीनवर देत आहे मित्रांनो. ओके.